नमस्कार. तर आज आपण TET आणि CTET संबंधित एक व्हिडिओ या ठिकाणी आपण तयार करत आहोत. विषय आहे गणित आणि हा जो प्रश्न TETच्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला होता, तसेच वेगवेगळ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षा असतील, स्कॉलरशिप असेल किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षा असतील, त्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे गणित तुम्हाला तिथे उपयोगी पडणार आहे. तर बघा, असेच आपण नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सर्व यासाठी तुम्ही आपले हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपण जे व्हिडिओ अपलोड करत असतो ते तुम्हाला तुमच्या युट्यूबमध्ये दिसून जातील. तर बघा, हा जो प्रश्न होता हा प्रश्न TET 2025 मध्ये विचारलेला प्रश्न होता, बरोबर आहे. आता हा प्रश्न बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. प्रश्न कसा आहे? अतिशय सोपा आहे. 8207 हे अंक वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या 5 अंकी व लहानात लहान 5 अंकी संख्येतील फरक किती? अंक किती दिलेले आहेत बघा, या ठिकाणी 4 अंक दिलेले आहेत आणि संख्या किती तयार करा म्हणते 5 अंकी. मग लहानात लहान आणि मोठ्यात मोठ्या, शेवटी काय करा म्हटले फरक. फरक म्हणजे वजाबाकी असतो, बरोबर आहे. फरक म्हणजे काय असतो? वजाबाकी असतो. आता या ठिकाणी समजा 5 अंक दिले असतील, 5 अंकी संख्या तयार करा म्हटलं तर लहानात लहान म्हटलं की आपण लहान अंक घेत असतो, मोठ्यात मोठी म्हटलं तर मोठ्या अंकापासून सुरू करत असतो. परंतु या ठिकाणी दिले 4 अंक आणि 4 अंकापासून 5 अंकी लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आपल्याला. तर तयार करूया आता बघा. आता आपल्याला या ठिकाणी मोठ्यात मोठी संख्या तयार करूया अगोदर. मोठ्यात मोठी संख्या तयार करू. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करायच्या म्हटल्यानंतर या ठिकाणी बघा काय करावं लागेल, 8 2 0 7. आता किती अंक आहेत? 4. किती अंकी संख्या तयार करायची आहे? 5 अंकी. जेव्हा अंक कमी असतात त्या अंकापासून जास्त अंकी जर संख्या तयार करत असतो तेव्हा मोठ्यात मोठी संख्या तयार करत असताना मोठा अंक डबल घ्यायचा असतो. कोणता अंक डबल घ्यायचा? मोठा अंक. आणि लहानात लहान संख्या तयार करत असताना त्यापासून मोठी संख्या तयार करत असताना त्या ठिकाणी लहान अंक डबल घ्यावा लागतो, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी बघा, आता हे 8 2 0 7 यामध्ये मोठा अंक कोणता आहे? 8 आहे. मग आता 5 अंकी संख्या तयार करायचं ना, राहिले 3 अंक, त्याच्यामुळे 8 अजून एका वेळा घ्यायचं, बरोबर आहे का? त्याच्यानंतर कोणता अंक आहे? 7 आहे. त्याच्यानंतर कोणता अंक आहे? 2 आहे. आणि त्याच्यानंतर कोणता अंक आहे? 0 आहे. समजलं का? काय आहे? 0 आहे. म्हणजे ही झाली मोठ्यात मोठी या 4 अंकापासून 5 अंकी संख्या. इथं एक लक्षात ठेवा, कोणता अंक डबल घ्यायचा, कोणता अंक डबल घ्यायचा, मोठा अंक डबल घ्यायचा. आणि त्याच्यानंतर लहानात लहान संख्या तयार करू आपण अगोदर.
आता लहानात लहान संख्या तयार करत असताना मी तर तुम्हाला म्हणालो होतो की लहान अंक डबल घ्यायचा. आता इथं अजून एक वेगळा नियम आहे की इथं दिलेले जे 4 अंक आहेत त्या 4 अंकामध्ये एक अंक हा 0 आहे, बरोबर आहे. आता लहानात लहान संख्या तयार करत चारीपैकी लहान अंक तर 0 आहे, मग 0 सुरुवातीला घ्यायचं का? घ्यायचं नाही. जर 0 सुरुवातीला घेतलं तर ती 5 अंकी संख्या तयार होऊ शकत नाही. मग कोणता अंक त्या ठिकाणी सुरुवातीला घ्यायचा? शून्यापेक्षा थोडा मोठा असलेला अंक सुरुवातीला घ्यायचा. मग आता या ठिकाणी मग डबल कोणता अंक घ्यायचा? आता उदाहरणामध्ये आपण 0 तर सुरुवातीला घेऊ शकत नाही, तर कोणता अंक घेऊ शकतो? 2, बरोबर आहे. मग आता आपण 0, आता मग अंक कोणता डबल घ्यायचा? 2 डबल घ्यायचा का 0 डबल घ्यायचा? आपण दोन्ही पण घेऊन बघूया. समजा 2 डबल घेतला लहान अंक, हे 0, त्याच्यानंतर 7 आणि त्याच्यानंतर 8. आता ही एक संख्या तयार झाली. आता मी म्हटलं नाही 2 घ्यायचं नाही, 0 डबल घ्यावं लागेल. मग हे 0 डबल घेतलं आणि हे 7 आणि 8, बरोबर आहे. मग या ठिकाणी कोणती संख्या लहान तयार होईल? कोणती? वरची लहान आहे का खालची लहान आहे? खालची लहान आहे. म्हणजे या ठिकाणी ही संख्या काय तयार झाली या ठिकाणी 278, 200 20078. म्हणजे या ठिकाणी लहान संख्या तयार करत असताना लहानच अंक घ्यायचा, परंतु त्यामध्ये जर 0 असेल तर 0 सुरुवातीला घ्यायचं नाही, 0 हे 2 नंबरला घ्यायचं आणि 0च डबल घ्यायचं. समजलं? म्हणजे अशा पद्धतीनं या 4 अंकापासून काय केलेलं आहे आपण लहानात लहान संख्या तयार केलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, त्याच्यामधला काय काढायचा आहे, फरक काढायचा आहे. आता ह्याच्यामधला आपण फरक काढू. 88 720, 88 720 आणि 200 78. आता फरक म्हणजे काय? वजाबाकी. फरक म्हणजे काय? वजाबाकी या ठिकाणी. मग हाचा इकडचा 1 इकडे घेतला, इथं 1 राहिलं, 10 मधून 8 गेले 2 राहिले, इकडचा हातचा इथं घेतला, 11 मधून 7 गेले 4 राहिले आणि इथं 6 राहिले होते, 6 ला 6, 8 ला 8, 8 मधून 2 गेले 6 राहिले, बरोबर आहे. इकडचा हातचा इकडे घेतला, 10 मधून 8 गेले 2 राहिले, इथं 1 राहिले होते, इकडचा हातचा 11 मधून 7 गेले 4 राहिले, 6 मधून 0 गेले 6 8 आणि 8 मधून 2 गेले आणि 8 मधून 2 गेले तर किती राहतं? 6 राहतं. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती आलेलं आहे? 68,642.
बरोबर आहे. म्हणजे लहान कमी अंकापासून जास्त अंकी संख्या तयार करत असताना बघा आपण काय केलेलं आहे. बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात ठेवायची की कमी अंक आहे त्याच्यापासून जास्त अंकी संख्या तयार करायची. मोठी संख्या तयार करत असताना मोठा अंक जास्त वेळा घ्यायचा, लहान संख्या तयार करताना लहान अंक जास्त वेळा घ्यायचा आहे. परंतु जर त्यामध्ये जर शून्य आलं तर शून्य हा अंक त्या ठिकाणी का करावा लागेल, तुम्हाला डबल घ्यावा लागेल. आता आपण अशाच पद्धतीचे काही प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, यानंतर आपण असाच प्रश्न दुसरा या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजे अंकापासून नवीन संख्या तयार करणं, त्यामध्ये असा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. आता हा प्रश्न बघा काय म्हटलेला आहे, 7 2 5 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती. म्हणजे या ठिकाणी हा प्रश्न बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो किंवा विचारला पण गेलेला आहे या ठिकाणी. बरोबर आहे. आता TET जो अभ्यासक्रम आहे, जर TETच्या जर अभ्यासक्रमाकडे पाहिला आपण, जे काही 5वी स्कॉलरशिप आणि 8वी स्कॉलरशिप आहे ना, त्याच धर्तीवर पूर्ण सिलेबस आहे. फक्त त्याच्यामध्ये मानसशास्त्र हा एक विषय त्याच्यामध्ये ऍड केलेला आहे, नाहीतरी बाकीचा जो आहे गणित, मराठी व्याकरण जे आहे ते त्या धर्तीवर तेवढा अभ्यासक्रम आहे. तरी पण हा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता हे प्रश्न नीट समजून घ्या. हे दिलेले 3 अंक आहेत, या 3 अंकापासून किती संख्या तयार होतील? 3च अंकी. नीट लक्ष द्या. त्याने काय म्हटलंय, प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती म्हटलेलं आहे. बरोबर आहे का? सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती, म्हणजे आता आपल्याला इथे एक महत्वपूर्ण असा विचार करावा लागेल की ह्या 3 अंकापासून किती संख्या तयार होतात. बरोबर आहे. आता मी म्हटलं आपण सध्या विचार करूया, आता हे 2च अंक आहेत असं विचार करूया, 1 आणि 2. मग ह्या 2 अंकापासून किती संख्या तयार होतील? 2 संख्या तयार होतील. बरोबर आहे. समजा आपण विचार केला आता 3 अंक, 2 3 4. बरोबर आहे. आता हे 3 अंकापासून किती संख्या तयार होतील? 234, 243. म्हणजे एका अंकापासून किती संख्या तयार झाल्या? 2 तयार झाल्या. नीट बघा तुम्ही, 324, 342. बरोबर आहे. प्रत्येक अंकापासून 2 2 संख्या तयार झाल्या, म्हणजेच ह्या 3 अंकापासून किती संख्या तयार होतील? 3 अंकापासून 6 संख्या तयार होतील. बरोबर आहे का? त्या 3 अंकापासून 6 संख्या तयार होतील, 6 संख्या.
आता 6 संख्या तयार झाल्या. आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न आला, आपण 3 अंक दिलेले आहेत, 6 संख्या तयार झाल्या. आता आपण अगोदर हा प्रश्न, आता इथे समोर मी तुम्हाला संख्या काढलेल्या आहेत, त्या संख्येची आपण बेरीज करूया. ओके, 4 आणि 3, नाही आपण हा आपले अंक दिलेले घेऊया, आपले जे अंक आहेत ना ते घेऊन करूया अगोदर. 7 2 5. ओके, आता बघूया 725, 752, त्याच्यानंतर 275, 257, त्याच्यानंतर 527 आणि 572. ओके, 1 2 3 4 5 6 संख्या तयार झाल्या. आता आपण त्याची बेरीज करूया. 5 आणि 2 7, 7 5 आणि 2 7, 7 आणि 5 12 आणि 7 19 आणि 7 26 आणि 2 28 ला 8, हा 4 2, 2 आणि 2 4 आणि 5 आणि 2 7 16 आणि 5 21 आणि 2 23 आणि 7 30, 30 ला 0, हा 4 3, 7 आणि 7 14, 14 आणि 2 16 आणि 2 18 आणि 5 23 आणि 5 28 आणि 2 28 आणि 3 31, 28 आणि 3 किती आलं? 31 आलं. म्हणजे याचं उत्तर काय आलं? 3108 आलं. ओके, परंतु हा प्रश्न समजा 3 अंकाचा आला, तुम्ही अशा संख्या पण काढल्या, 6 संख्या तुम्ही काढू शकता, बरोबर आहे. परंतु समजा या ठिकाणी 4 अंक आले, मी एक तुम्हाला एक चार्ट देतो, लक्षात ठेवा. आता चार्ट असा देतो, हे अंक आणि त्यापासून तयार होणाऱ्या संख्या, अंक व त्यापासून तयार होणाऱ्या संख्या. समजा 2 अंक असतील तर 2 अंकापासून 2 संख्या तयार होतात. ओके, त्याच्यानंतर 3 अंक असतील, आपण आता 3 अंकाचं पाहिलं, 3 अंकापासून 6 संख्या तयार होतात. 3 अंकापासून किती संख्या तयार होतात? 6 संख्या तयार होतात. 4 अंकापासून 24 संख्या तयार होतात. बघा, प्रत्येक अंकापासून 2 अंकीमध्ये प्रत्येक अंकापासून एक एक संख्या, 3 अंकामध्ये प्रत्येक अंकापासून 2 2 संख्या तयार होतात, 4 अंकामध्ये प्रत्येक अंकापासून या ठिकाणी 6 संख्या तयार होतात. किती संख्या तयार होतात? 6 संख्या तयार होतात. म्हणजे 4 अंकापासून 24 संख्या तयार होतात आणि 5 अंकापासून 120 संख्या तयार होतात.
आणि TETच्या पेपरमध्ये 5 अंकापर्यंतचे प्रश्न 100% येऊ शकतात, बरोबर आहे. 2 अंकापासून 2 संख्या, 3 अंकापासून 6 संख्या, 4 अंकापासून 24 संख्या आणि 5 अंकापासून 120 संख्या, बरोबर आहे का? म्हणजे या ठिकाणी नीट लक्ष द्या. आता उदाहरणामध्ये मी इथं एक मधून एक या ठिकाणी एक चार्ट असा करतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हा जो मधला जो चार्ट आहे, मधला चार्ट हा कशाचा आहे? प्रत्येक अंकापासून किती संख्या तयार होतात. इथं प्रत्येक अंकापासून एक संख्या तयार होते, इथं प्रत्येक अंकापासून 2 संख्या तयार होते, इथं प्रत्येक अंकापासून 6 संख्या तयार होते आणि इथं प्रत्येक अंकापासून 24 संख्या तयार होतात. इथं प्रत्येक अंकापासून किती तयार होतात संख्या? 24 संख्या तयार होतात. म्हणजे या ठिकाणी बघा, आता समजा आपल्याला 4 अंकाचा प्रश्न आला, 4 अंकाचा, मग आपण 24 संख्या असं लिहू शकतो का? लिहू शकत नाही. मग तिथं मात्र काहीतरी आपल्याला ट्रिक्स माहित पाहिजे, बरोबर आहे का? ट्रिक्स माहित पाहिजे. कशी ट्रिक्स माहित पाहिजे बघा. आता हाच प्रश्न मी तुम्हाला ट्रिक्स न सोडून दाखवणार आहे, नीट लक्ष द्या, बरोबर आहे. आता हा प्रश्न, आता इथं बघा, इथं काय करायचं आहे, इथं बघा 3 अंकी संख्या, 3 अंकापासून किती संख्या तयार होतात? 6, हे कळालं, बरोबर आहे. प्रत्येक अंकापासून किती संख्या तयार होत आहे? 2. म्हणजे काय करायचं, 2 कंसात 7 अधिक 2 अधिक 5, 7 अधिक 2 अधिक 5, हे 2 काय घेतलोय? कारण प्रत्येक अंकापासून 2 संख्या तयार होतात म्हणून 2 घेतलोय. तिघाची बेरीज करायची, 7 आणि 2 9, 5 आणि 2 7, 7 14 आणि इथं 2 गुणिले 14 बरोबर किती आलं? 28 आलं. किती आलं? 28 आलं या ठिकाणी. समजलं मी काय केलं? बरोबर आहे. ह्या तिघाची बेरीज केली, त्याला 2 न गुणलं, 14 दुनी 28 या ठिकाणी. आता 28 आल्यानंतर आता काय करायचं पुढे, आपल्याला 3 संख्या आहेत ना, हे 3 संख्या एकक दशक शतक मानायचं त्याला. याला एकक दशक म्हणजे फक्त 3 अंक आहेत, एकक दशक शतक. म्हणजे या ठिकाणी काय करायचं, 28 जो आहे त्याला पूर्ण एकक मानायचं. हे 28 एकक, हे 28 दशक, दशक म्हणल्यावर 1 शून्य आणि हे 28 शतक आणि शतक म्हणल्यानंतर 2 शून्य, याची केली बेरीज. 8 आणि 2 10 0 हात चाला 1, 8 आणि 2 10 आणि 1 11, 11 ला 1 हात चाला 1, 2 आणि 1 3, 3108 हे त्याचं काय झालं, उत्तर झालं.
आता आपण 3 अंकी संख्येचा पाहिलं होतं, आता आपण एक प्रश्न 4 अंकी संख्येचा पाहणार आहोत. ओके, आणि त्यानंतर मग पुढचे प्रश्न. आता इथं बघा 7 9 1 3 हे 4 अंक दिलेले आहेत. या 4 अंकापासून जेवढ्या संख्या तयार होतील त्या सर्व 4 अंकी संख्येची बेरीज करायचं आहे या ठिकाणी. आता इथं बघा मी तुम्हाला सांगितलं 4 अंकापासून किती संख्या तयार होतात? 24. परीक्षेमध्ये प्रश्न आला 24 संख्या लिहून आपण बेरीज करू शकतो का? करू शकत नाही. त्याच्यामध्ये कुठली तरी एखादी बेरीज चुकली की ओम भट स्वाहाच, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी 4 अंकापासून 24 संख्या तयार होतात. म्हणजे इथं काय करावं लागेल तर या ठिकाणी मी जे आता तुम्हाला ट्रिक्स सांगितलेली होती त्या ट्रिक्स नुसार हा प्रश्न सोडवला तर तुम्हाला जास्तीत जास्त 60 सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. म्हणजे कसं करायचं बघा या ठिकाणी 7 9 1 3, 7 9 1 3 म्हणल्यावर त्या 4 अंकापासून 24 संख्या, प्रत्येक अंकापासून किती संख्या तयार होतात? 6. म्हणजे 6 कंसात 7 अधिक 9 अधिक 1 अधिक 3, बरोबर आहे का? 7 अधिक 9 अधिक 1 अधिक 3 या चौघाची बेरीज करा. 3 आणि 1 4, 9 4 13 7 20, म्हणजे 6 गुणिले 20 बरोबर किती आलं? 120 आलं. आता मी तुम्हाला सांगितलं होतं एकक दशक शतक म्हणायचे, ते 4 आहेत, म्हणजे एकक दशक शतक हजार हे 4 गोष्टी म्हणायच्या. म्हणजे या ठिकाणी आता इथं काय करावं लागेल, एकक म्हणजे 120, दशक म्हणलं की 1 0, शतक म्हणलं की 2 0 आणि हजार म्हणलं की 3 0. या ठिकाणी किती शून्य? 3 0. हे शून्याला 0, हे 2 ला 2, 2 आणि 1 3, 2 आणि 1 3, 2 आणि 1 3 आणि 1 ला 1. म्हणजे या ठिकाणी 133 320, 133 320, 320 म्हणजे पर्याय क्रमांक चौथा हे या प्रश्नाचं काय झालं? उत्तर झालं. बघा म्हणजे असा प्रश्न जर आपल्याला वेगवेगळ्या परीक्षेमध्ये किंवा TETच्या परीक्षेमध्ये जर आला तर तुम्ही या ट्रिक्सनं उत्तर तुम्ही खूप लवकरात लवकर काढू शकता या ठिकाणी. चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. आता पुढचा प्रश्न पहा. आता या प्रश्नामध्ये बघा सरळ साधा प्रश्न आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे, दिसायला सोपा वाटतो परंतु व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. 7063 हे 4 अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी 4 अंकी सर्वात लहान समसंख्या म्हटलेला आहे.
कसली संख्या म्हटलेला आहे? समसंख्या म्हटलेला आहे या ठिकाणी. आता समसंख्या काढायची आहे. 4 अंक दिले आणि 4च अंकी म्हटलेले आहे, त्याच्यामुळे इथं काय जास्त अंकी नाही, दिलेले 4 अंक आहेत आणि 4 अंकापासून 4च अंकी संख्या तयार करायचा आहे, परंतु समसंख्या तयार करायचा आहे. आता समसंख्या म्हटल्यानंतर समसंख्येच्या एकक स्थानी काय काय येतं? 0, 2, 4, 6, 8 येतं, बरोबर आहे, समसंख्येच्या एकक स्थानी. आता या ठिकाणी या अंकामध्ये 2 अंक आहेत, 0 आणि 6, बरोबर आहे का? 0 आणि 6. मग आपल्याला कसली तयार करायचे? लहान तयार करायचं आहे, सर्वात लहान तयार करायचं आहे. मग आता या ठिकाणी बघा, मग आता या 4 अंकामध्ये लहान अंक कोणता आहे? 3 आहे, हे 3 घेतलं, बरोबर आहे. आता 3 घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान अंक कोणता आहे? 0. 0 3 पेक्षा लहान आहे, पण 0 कुठे घ्यायचं म्हणून सांगितलं मी पहिल्या प्रश्नाला, दुसऱ्या स्थानी घ्यायचं, बरोबर आहे का? आता 3 आणि 0 घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा 6 आहे आणि त्याच्यानंतर कोणता आहे? 7 आहे. जर असं घेतलं तर ही समसंख्या होईल का? नाही. इथपर्यंत ठीक आहे, परंतु इथं आता समसंख्या तयार करायचं आहे म्हटल्यानंतर हे 7 या ठिकाणी घ्यावं लागेल आणि 6 या ठिकाणी, म्हणजे अशा पद्धतीनं 4 अंकी समसंख्या कोणती तयार होईल? 3076. 3076 हे या प्रश्नाचं काय झालं? उत्तर झालं. यानंतरचा प्रश्न पाहूया, त्याच पद्धतीचा प्रश्न जो परीक्षेमध्ये पडू शकतो. बघा प्रश्न काय म्हटलेला आहे, 4 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून 3 अंकी लहानात लहान संख्या वजा केली तर येणारी संख्या कोणती या ठिकाणी. आता 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि 3 अंकी लहानात लहान संख्या. आता प्रथमतः या ठिकाणी बघा, आपण लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या पाहूया, बरोबर आहे. 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी आणि 4 अंकी. 1, 2, 3, 4, 5, ओके, बरोबर आहे. ही लहानात लहान आणि मोठ्यात मोठी. आता लहानात लहान एक अंकी संख्या कोणती? त्याला एकच म्हणायचं, 0 नाही एक घ्यायचं. ही 1, 2 अंकी 10, 3 अंकी 100, 4 अंकी 1000, 5 अंकी 10,000. अशा पद्धतीनं लहानात लहान संख्या वाढत जाते. आणि मोठ्यात मोठी संख्या 1 अंकी 9, 2 अंकी 99, 3 अंकी 999, 4 अंकी 9999, 5 अंकी 99,999. म्हणजे लहानात लहान संख्या काढत असताना आणि मोठ्यात मोठी संख्या काढत असताना या पद्धतीचा विचार करायचा. आता आपण प्रश्न सोडवूया 4 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून. 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे?
9999. 3 अंकी लहानात लहान संख्या वजा केली. 3 अंकी लहानात लहान संख्या वजा केल्यानंतर काय येईल? 100 येईल. मग 9 9 9 मधून 1 गेले 8 राहिले आणि 9 ला 9, म्हणजे याचं उत्तर काय आलं? 9899. अतिशय सोपा प्रश्न आहे. आता बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न बघा, जिच्यामध्ये 4 व 5 हे अंक नाहीत व एक अंक एकदाच वापरलेला आहे अशी लहानात लहान 4 अंकी समसंख्या कोणती? प्रश्न बघा काय म्हटलेला आहे, 4 व 5 अंक नाही त्या संख्येमध्ये. मग आता अंक किती आहे? अंक बघा गणितामध्ये अंक 0 1 2 3 4 5 6 7 8 9. आता मी इथं पर्याय लिहिले नाही, पर्याय पण प्रश्न आहे, पण आपण पर्याय नसलेला असं समजून सोडवूया प्रश्न. 0 1 2 3 4 5 6 7 8 9. तर अशी लहानात लहान 4 अंकी समसंख्या कोणती? म्हणजे ह्याच्यामध्ये 4 व 5 हे दोन अंक काढून टाकायचे आहेत. आता राहिलेल्या अंकाचा विचार करून तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, 4 अंकी समसंख्या तयार करायची आहे. कशी? लहानात लहान, बरोबर आहे का? आता लहानात लहान म्हणल्यानंतर 0 घ्यायचं का 1 घ्यायचं? एकच घ्यावं लागेल. त्याच्यानंतर काय घ्यायचं? 0 घ्यायचं. त्याच्यानंतर काय घ्यायचं? 2 घ्यायचं. मग आता 3 घ्यायचं का? समसंख्या म्हटल्यानंतर नाही, समसंख्या म्हणजे 3 नाही, म्हणजे काय घ्यावं लागेल? 6. म्हणजे याचं उत्तर काय झालं? 1026, 1026, बरोबर आहे. कारण 4 व 5 काढून टाकलं, 1 घेतलं, 0 घेतलं, 2 घेतलं, मग त्यानं समसंख्या, समसंख्येच्या एकक स्थानी 3 असतं का? नाही. काय असतं? 6 आणि 8 असतं, परंतु इथं 6 असल्यामुळं त्याचं उत्तर काय झालं? 1026 झालं. आता हा बघा पुढचा प्रश्न. तर प्रश्न काय आहे? 4 0 6 9 5 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या व लहानात लहान 5 अंकी संख्या यांच्या वजाबाकीतील, म्हणजे त्यांची वजाबाकी केल्यानंतर त्या वजाबाकीमध्ये जे अंक आहेत त्या सर्व अंकाची बेरीज किती? म्हणजे प्रश्न बघा पुढे कसा फिरवलेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी बघूया आता. तर आता या ठिकाणी काय करावं लागेल, सुरुवातीला या 5 अंकापासून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या 5 अंकी आणि लहानात लहान 5 अंकी संख्या तयार करावं लागेल. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करूया आपण.
ओके, आता मोठ्यात मोठी संख्या. आता मोठ्यात मोठी संख्या म्हणजे त्याच्यामध्ये मोठा अंक कोणता आहे? 9. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान अंक 6, त्याच्यापेक्षा लहान अंक 5, त्याच्यापेक्षा लहान अंक 4, त्याच्यापेक्षा लहान अंक 0. बरोबर आहे. आणि लहानात लहान संख्या, लहानात लहान, आता लहानात लहान मध्ये आता बघा आपण 0 घ्यायचं का सुरुवातीला? नाही. मग कोणती घ्यावं लागेल? 4, त्याच्यानंतर 0, त्याच्यानंतर 5, त्याच्यानंतर 6 आणि त्याच्यानंतर काय? 9. बरोबर आहे का? 4 0 5 6 9 या ठिकाणी. आणि या दोघांची काय करायची आहे? वजाबाकी करायची आहे. 96 540 आणि 40 569 यांची काय करायची? वजाबाकी. वजाबाकी केल्यानंतर इथं 3, इथं 10 मधून 9 गेले 1 राहिलं, त्याच्यानंतर 13 मधून 6 गेले 7 राहिले आणि त्याच्यानंतर 4, त्याच्यानंतर 14 मधून 5 गेले 9 राहिले, त्याच्यानंतर इथं 5 राहिले, 5 ला 5 आणि 9 मधून 4 गेले 5 राहिले, म्हणजे या ठिकाणी 55,971. आता या दिलेल्या संख्येतील अंकाची बेरीज 5 5 9 7 1 यांची का करायची आहे? बेरीज करायची आहे. 5 आणि 5 10 9 19 आणि 1 20 आणि 7 27. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आलं या ठिकाणी? 27 आलेलं आहे. म्हणजे बघा अतिशय सिंपल असा साधा प्रश्न TET मध्ये विचारण्यात आलेला होता. त्या प्रश्नावर आधारित जे काही थोडेसे अवघड प्रश्न आहेत ते अवघड प्रश्न मी इथं घेण्याचा मी प्रयत्न चांगल्या पद्धतीने केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही चांगल्या पद्धतीने बघा. या अगोदर पण TET मध्ये पडलेल्या प्रकरणावरती 2-4 व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते पण पहा. तुमच्या जवळच्या सर्व जे काही TET ची तयारी करणारे जे काही विद्यार्थी आहेत, मुलं आहेत किंवा शिक्षक बांधव आहेत त्यांना पण आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. तसेच इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे सुद्धा आपले 8वी स्कॉलरशिप असेल, 5वी स्कॉलरशिप असेल, त्यासाठी सुद्धा हे प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे आहेतच. त्याच्यामुळं आपल्या या चॅनलला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जवळच्या सर्वांना या चॅनलची लिंक शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये सरळ व्याज हे प्रकरण, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, TETच्या पेपरमध्ये पडलेला एक प्रश्न आहे, 96 का 97 नंबरचा प्रश्न आहे. त्या आधारावर आधारित संपूर्ण प्रकरण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजाचे या ठिकाणी आपण घेणार आहोत. धन्यवाद.